Hello friends, welcome to the Ayurvedic Mentor YouTube channel. आपण क्रियाशारीरचा पेपर टू बघत होतो. पेपर टूमध्ये आपण आयुर्वेदिक पार्ट बघत आहे. त्या आयुर्वेदिक पार्टमध्ये आपण फर्स्ट लेक्चरमध्ये धातूचं इंट्रोडक्शन बघितलं. नंतर सेकंड लेक्चरमध्ये आपण रस, रक्त, मांस धातू बघितला. नंतर आपण लास्ट लेक्चरमध्ये आपण मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे चार धातू बघितले. आता आपण नेक्स्ट टॉपिक बघणार आहोत ओज धातू. ठीक आहे. तर सर्व धातूंचे सर्व धातूंचे सार, तेजभूत भाग, विशुद्ध, प्रसन्न, गुणवान असा जो भावा भाव पदार्थ आहे त्याला काय म्हणतात? ओज असे म्हणतात. ओजस्तु तेज धातूनाम शुक्रांना शुक्रांतानाम परम स्मृतम. हे काय? रसापासून शुक्रापर्यंतच्या सर्व सातही धातूंचे ओज हे श्रेष्ठ सार आहे. दुधाच्या प्रत्येक बिंदूत ज्याप्रमाणे घृताचा अंश असतो त्याचप्रमाणे शुक्राच्या प्रत्येक बिंदूत ओजाचा अंश असतो असे आपल्याला सांगितलेले आहे. ठीक आहे. हे श्लोक पाठ नाही केला तरी चालते, केला तरी चालते. ठीक आहे. नंतर ते पर्याय नाव, पर्याय नाव काय तर बल, धारी, महत, सर्व धातुसार, स्थिरांश, स्नेह, प्रसाद, जीवष्णू जीवशोणित, श्लेष्मा, दीप्ती, कांती, परमतेज, शुक्रसार. नंतर याचे याचे स्थान काय तर स्थान हे शरीरामधील सर्व धातू स्थान आहे त्याचे अवयव, इंद्रिय यामध्ये ओजाचे ओजाचे स्थान असते. पर काय परश्रेष्ठ ओज हे हृदयात तर अपर ओज हे धमनी व सर्व देह व्याप्त असते. जे पर ओज आहे, पर ओज आहे किंवा श्रेष्ठ ओज आहे ते कुठं असते? हे हृदयात असते. तर जे अपर ओज किंवा अपर ओज असते ते कुठं राहते? धमनी आणि सर्व देहामध्ये व्याप्त असते. याचे संघटन काय आहे तर पांचभौतिक, पांचभौतिकता आहे. सोमात्मक म्हणजे सौम्य, प्राकृत श्लेष्मा श्लेष्माप्रमाणे, प्राकृत कफाप्रमाणे. नंतर याचे ओजचे प्रकार दोन ओजचे प्रकार पडतात, द्रव्यभूत आणि शक्ती किंवा बलरूप ओज. याला काय म्हणतात? याचे द्रव्यभूतचे पर अपर दोन प्रकार पडतात आणि शक्ती किंवा बलरूप जे ओज असेल याला व्याधिक्षमत्व म्हणतात. ओज आपण नाही का मॉडर्ननुसार जर का करायचं म्हणलं तर याला आपण इम्युनिटीसुद्धा म्हणू शकतो. व्याधिबल विरोधित्व, व्याधिबल विरोधित्व तत्व त्वम आणि व्याधिपाद प्रतिबंधकत्वम. ठीक आहे. हे त्याचे दोन प्रकार पडतात. त्याचं प्र परिणमन, त्रिधा परिणमन काय? ओज हा सप्तधातूंचा तेजभूत भाग आहे. देहाग्नी हे ओजाचे उत्पादक कारण आहे. नंतर धात्वाग्नीच्या क्रिया सोडून स्थिर राहणारा घटक म्हणजे ओज. धातूच्या पोषण प्रसंगी ओजाची निर्मिती होते. ओजाच्या उत्पत्ती ही ओजाची उत्पत्ती ही नेहमीच होत राहते. गर्भातच ओजाची उत्पत्ती होते. परिणमन काल काय ग्रंथामध्ये वेगवेगळा सांगितला नाही, म्हणजे परिणमन काल आपल्याला सांगितलेला नाही आहे. कशाचा? ओजाचा. ठीक आहे. तर ओजाचे गुण काय तर चरकोक्त गुण, चरकोक्त गुण गुरु गुरु शीतम मृदु श्लक्ष्णम बलम मधुरम स्थिरम प्रसन्न पिश्चलम स्निग्धम ओजो दशगुणम. हे ओजाचे दहा गुण सांगितलेले. तर गुरु, शीत, मृदू, श्लक्ष्ण, बल, मधुर हे आपल्याला श्लोक इम्पॉर्टंट आहे, तुम्ही करू शकता. आता तसा करायला पाहिजेत, नाही केलं तरी चालते. ठीक आहे. कारण की आता टाईम कमी झाला म्हणून मी म्हणत आहे ऑप्शन देते, नाहीतर तर कराच म्हटलं होतं. ठीक आहे. गुरु, शीत, शक, मृदू, श्लक्ष्ण, बल, मधुर, स्थिर, प्रसन्न, पिश्चिल, स्निग्ध असे ओजाचे दहा गुण सांगितले तर ओज हे मद्य, विष यांच्या विरोधी गुणाचे आहे. ठीक आहे. याचे प्रमाण काय? प्रमाण काय? हृदय परोज म्हणजे अष्टबिंदू आहे, अपरोज हे अर्ध अंजली आहे. त्याचे प्रमाण आहे काय? अंजली प्रमाणे आहे. ठीक आहे. नंतर इथे कार्य, कार्य काय? बल, बल हे ओजाचे प्रधान कार्य आहे. स्थिर उपचित स्वरूपात मांसादी धातूचा धातूची वाढ, कायिक, वाचिक, मानसिक सर्व प्रकारच्या सर्व प्रकारच्या हालचाली दीर्घकाळ चालू राहतात. बलामुळेच व्यायाम, क्लेश, कष्ट, क्षुधा, तृष्णा, आतप इत्यादी ब इत्यादी इत्यादी आपल्याला गोष्टी प्राप्त होतात. तर सहन करण्याची जी क्षमता असते ती कशामुळे येते? बलामुळेच येते. ठीक आहे. नंतर देहस्थिती, देहस्थिती काय? शरीर टिकवून ठेवण्याची प्रक्रिया, आहार रसापासून शुक्रापर्यंत धातूंची उत्पत्ती, इंद्रियोत्पत्ती या ओजावर अवलंबून आहे. प्रमा प्राणायतन, प्राणायतन काय म्हणजे प्राण किंवा जीवनशक्तीला आधार देणे, तुष्टी आणि पुष्टी करणे. प्रीणन काय? ओजामुळे सर्वदा प्रफुल्लितपणा टिकवून राहतो. महत्त्व काय याचे, इम्पॉर्टंट काय तर? ठीक आहे. तर हे श्लोक तुम्ही नाही ऐकला तरी चालते, यत्नाशे तर वाचून घ्यायचा. पर ओजावर याचा अर्थ काय होते? पर ओजावर माणसाचे माणसाचे प्रत्यक्ष जीवनच व जीवनाची सर्वांगीण व्य स्वास्थ्यावस्था अवलंबून असते. ठीक आहे. एवढं जर लक्षात ठेवलं तरी चालते. नंतर येते ओज विकृती. ओज विकृती, ओज विकृती काय ते? ओज व्यापत, ओज विस्त्र विस्रंस आणि ओजक्षय, परोजक्षय आणि अपरोजक्षय. ठीक आहे. तर ओज व्यापत काय? ओज व्यापत म्हणजे काय? दुष्ट दोषांचा धातूंबरोबर संसर्ग झाल्यामुळे ओज व्यापत विकृती निर्माण होते. स्तब्ध गुरुगात्रता, वातशोफ, वर्णभेद, ग्लानी, तंद्रा, निद्रा ही ओज व्यापत लक्षणे येतात. स्तब्ध गुरु गात्रता म्हणजे काय? शरीर जड होणे, जाणू, गुल्फक, स्कंद अवयं इत्यादी अवयवांची मार्दवता कमी होऊन अवयवांमध्ये ताठरपणा येऊन हालचाली त्रासदायक होतात. नंतर वातशोफ, वातशोफ म्हणजे काय? शरीरावर विशेष करून पायांवर वातच प्रकाराचा शोथ निर्माण शोथ येतो. नंतर वर्णभेद, वर्णभेद काय? त्वचेचा वर्ण बदलून त्वचा निस्तेज होते. ग्लानी काय? कोणत्याही कामामध्ये उत्साह नसणे. तंद्रा म्हणजे काय? ज्ञानेंद्रिय त्यांचे विषय ग्रहण करण्यास असमर्थ असतात. नंतर निद्रा काय? सतत झोप येणे. नंतर स्तब्ध गुरु गात्रता, ग्लानी, तंद्रा, निद्रा ही काय? कष्ट कष्टदुष्ट कफदुष्ट लक्षणे आहेत असून वातशोफ हे वातदुष्टीचे तर वर्णभेद हे पित्तदुष्टीमुळे होते. ठीक आहे. हे सांगितलेले कोणत्या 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 दोषाच्या दृष्टीने कोणतं कोणतं का हे होते. ठीक आहे. नंतर इथे ओज विन ओज विस्रंस म्हणजे काय ते? आघात हे ओज विस्रंस या विकृतीचे प्रमुख कारण आहे. अवयवांवर आघात झाल्याने अवयवांमधील तेज रूपात असलेले ओज स्थानच्युत होऊन धातूंमधून बाहेर पडून ओज विस्रंस होतो. ठीक आहे. नंतर ते संधी संधी विश्लेष, सांध्यांमधील ताकद कमी होऊन सांधे गळून जाणे. गात्रसदन म्हणजे अंग गळून जाणे. दोष दोषच्यवन म्हणजे दोषांनी आपले स्वस्थान सोडून दोष मलांबरोबर बाहेर पडतात किंवा दोषांमुळे ओज धातू ओज धातूमधून बाहेर पडतो. नंतर क्रियासन्निरोध म्हणजे काय? पचन, श्वसनादी सर्व शारीरिक क्रियांमध्ये अडथळा निर्माण होतो. वरील सर्व लक्षणे कशाचे? ओज विस्रंस या ओज विकृतीचे आहेत. ठीक आहे. नंतर.
नंतर येते ओजक्षय. ओजक्षय बिभेती दुर्ब दुर्बलो अभीक्ष्णम धा ध्यायती व्यथिते अनिंद्रिय दुष्यादो दुष्टाय दुष्दायो दुर्मना वृक्ष क्षामश्चय ओजस. तर हे काय चरक सूत्रस्थानामधला श्लोक आहे. क हे इम्पॉर्टंट करू शकता तुम्ही. जर का तुमचा झाला तर करा, नाही क नाही केला तर फक्त एक्सप्लेनेशन व्यवस्थित लक्षात ठेवा. जर का तुम्ही श्लोक नसेल करत तर एक्सप्लेनेशन तुमचं व्यवस्थित असलं पाहिजे, तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ओक्षे ओजक्षय झाल्यास मनुष्य दुर्बल व भित्रा होतो, सतत चिंता करतो, इंद्रिय अकार्यक्षम होतात, मनोबल कमी झाल्याने दुःखी होतो, धातुस्नेह कमी झाल्याने शरीर अवयव वृक्ष पडतात, मूर्छा मानसक्षय मोह प्रलापो मरणम इतिच क्षय. ठीक आहे, याचं काय मूर्छा म्हणजे ज्ञानेंद्रियाकडून ज्ञान ग्रहण न होण्याची अवस्था, मानसक्षय म्हणजे वजन झपाट्याने कमी होऊन मनुष्य मानसार होतो, नंतर मोह काय मानसिक चंचलता निर्माण होते, नंतर प्रलाप काय असंबंध बडबड करणे, नंतर मरण काय मानसक्षय बलक्षय मूर्छा व नंतर मरण अशी ओजक्षयाची गंभीर लक्षणे सुश्रुताने वर्णन केलेली आहे. ठीक आहे, तर आपलं आपण बघितलं ओज, ओज धातू बघितला. ठीक आहे, ठीक आहे, हा आपण ओज धातू बघितला. आता नेक्स्ट आपण टॉपिक बघणार आहोत उपधातू, उपधातू आणि मल. ठीक आहे, आता आपण बघणार आहोत उपधातू. तर उपधातू काय, तर उपधातू आपण बघितलेले, तर उपधातूमध्ये स्तन्य, स्तन्य कशाचा उपधातू आहे, रसाचा उपधातू आहे. पोष्य रसा रसधातूचा पोषण प्रसंगी विशिष्ट काळी काळी स्त्री देहात उत्पन्न होणारा स्तन्य हा धा उपधातू आहे. निरुक्ती काय, स्तनात जातम स्तन्यम स्तने भवम स्तन्यम, दोन्हीपैकी कोणती पण एक पाठ करू शकता. पर्याय नाव काय, क्षीरपयः दुग्ध सोमज गोरस. स्थान काय, स्त्रियांमध्ये दोन बहिर्मुख स्रोतसे. नंतर स्वरूप काय, प्राकृत स्तन्य व ओजाचे गुण समान असून ते दहा असतात. ठीक आहे, आपण दहा नेमकेच ओजाचे दहा गुण बघितले. नंतर अनतिस्निग्ध, अप अपिश्चिल, शुक्ल, अच्छ, अविवर्ण, मधुर, लघु, अव अनवसादी, अविदाही, अविस्त्र, सौम्य स्वरूपाचा काय असतो, याचे स्वरूप असते. कशाचे, स्तन्याचे. तर शुद्ध स्तन्याचे लक्षण काय, स्तन्य पाण्यात टाकले असता पाण्याशी तात्काळ एकजीव होते. दुष्ट स्तन्य काय, फेनिल, लवण, कषाय, रसयुक्त, तनु, वृक्ष, विस्रगंधी, अप्तिपिश्चिल हे काय दुष्ट स्तन्याचे लक्षण येतं. स्तन्य प्रमाण किती, दोन अंजली. नंतर इथे स्तन्योत्पत्ती कार कौमार्य अवस्थेत म्हणजे प्युबर्टीमध्ये स्तन्य व स्रोतसे व त्याची मुखे संवृत्त होतात. शुक्रधातू पुष्ट झाल्यानंतर योनी, गर्भाशय, स्तन इत्यादी अवयवांची वाढ होते. प्र प्रसूतीचा प्रसूत प्रसूतीचा परिणाम म्हणून गर्भा गर्भाशयाकडे स्रोतसे वायूमुळे संकुचित होऊन स्तन्यवह स्रोतसांवर परिणाम होतो. त्यानंतरच्या त्यानंतर तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी पुरेसे प्रमाणात पुरेशा प्रमाणात स्तन्योत्पत्ती होते व स्तन्य प्रसव चालू होतो. मातेच्या अंतःकरणातील वात्सल्य हे सुद्धा स्तन्योत्पत्तीसाठी आवश्यक आहे. ठीक आहे.
नंतर येते स्तन्याचे कर्म. स्तन्य काय? अपत्य पोषण, नवजात बालकाचे देहाधारण व देहवर्धन हे सर्वात प्रमुख कार्य आहे. स्तन्यामुळे कफ, ओज, रस, क्षय, मांस, मेद, शुक्र इत्यादी प्रकर्षाने वृद्धी होते. वातपित्ताचे शमन होते. मनाचे गुण, तर्क, ज्ञान, कल संकल्प तसेच बुद्धिप्रसाद यामध्ये वाढ होते. अन्य गुण काय तर जीवनम, बृहणम, सात्म्यम, स्नेहम, मानुष मानुषपय म्हणजे काय? मनुष्याचे स्तन्य हे जीवनीय, बृहणीय, सात्म्य आणि स्नेहन करणारे आहे. ठीक आहे. आता आपण पहिला धातू बघितला, पहिला उपधातू बघितला स्तन्य. नंतरचा दुसरा उपधातू आहे रज. रज हा कशाचा आहे? हा पण रज रसाचाच उपधातू आहे. रजप्रमाणे आर्तव हा देखील स्त्रीविशिष्ट आणि शरीरभाव आहे. रज काय? मासिक रजस्राव, आर्तव म्हणजे स्त्रीबीज. आर्तव निरुक्ती काय? ऋतो भवम आर्तवम, हे आपल्याला पाठ पाहिजे. ठीक आहे. ऋतू म्हणजे कारण आपल्याला शु शुद्ध आणि शुक्र आणि शुद्ध आर्तवाची लक्षणे विचारतात आपल्याला, रचनामध्ये पण विचारतात आणि क्रियामध्ये पण विचारतात. ऋतू म्हणजे ज्या काळात संतान रूप फळ रूप फळ उत्पन्न होण्यासाठी शक्यता असते तो काळ म्हणजे ऋतुकाळ. हा काळ सूचित करणारा घटक म्हणजे आर्तव. स्त्रियांमध्ये गर्भ गर्भोत्पादनास जबाबदार घटक म्हणजे काय असते? आर्तव बीज होय. नंतर रज काय? स्त्रियांमधील दर महिन्यातील योनीद्वारे गर्भाशयामधून जो रजस्राव रज रक्तस्राव होतो त्याला काय म्हणतात? रजस म्हणतात. ही प्रक्रिया स्त्रीच्या बाराव्या वर्षापासून ते पन्नास वर्षापर्यंत चालू असते. ठीक आहे. त्याचे स्थान काय तर गर्भाशय, गर्भाशय मुख योनी, आर्तव स्रोतस, आर्तव धमन्या, आर्तव शिरा हे काय त्याचे स्थान येतं. नंतर स्वरूप काय? आग्नेय. हे काय आग्नेय गुण गुणधर्मात्मक राहते. शुद्ध आर्तव लक्षण काय? रसा रसाश्रुक प्रीतम यलु यद्वाम लक्षारसोपम तदार्थवम प्रशंसंती यद यदवासो न विरंजयत. हे काय शुद्ध आर्तवाचे लक्षण येतं. ते काय तर म्हणजे काय सस्याच्या रक्ताप्रमाणे लाल, लाक्षारसाप्रमाणे आरक्त, ईषत कृष्णा विवर्ण, गुंजाफलाप्रमाणे गडद लाल, आलक्त, पद्मक, इंद्रगोप किड्याप्रमाणे हे काय तर हे त्याचे हे येतं लक्षण येतं, शुद्ध आर्त आर्तवचे लक्षण येतं. नंतर प्रमाण प्रमाण काय येतं? चार अंजली. प्रमाण सर्वांचं एम सी क्यूसाठी तुम्हाला लक्षात ठेवायचे. ठीक आहे. नंतर विकृती काय? आर्तवक्षय, आर्तवृद्धी. काल काय? बाराव्या वर्षापासून पन्नासाव्या वर्षापर्यंत. तर परिणाम काय? रसवस्तू तसा रसाग्नीचे संस्कार होऊन स्थायी रसधातू, पोषक रक्त व कफ कफमल क असे त्रिधा विभाजन होते. हे आपण रसधातूच्या याच्यात बघितलेलं आहे. यातील रक्तपोषक अंशापासून यकृत प्लिहा प्लिहेतील रक्तव स्रोतसांमध्ये पाच दिवसात रक्तधातू तयार होतो. तसेच आर्तव स्रोतसात तत्रस्थ अग्नी अग्नीने शो स्त्रीशोणित तयार होते. कर्म काय? बीजरूप आर्तवाचे गर्भ उत्पत्ती प्रमुख कार्य आहे. आहे यौन यौवनावस्थेची आणि जातव्यंजन लक्षणे निर्माण होतात. या कर्मास काय म्हणतात? स्त्रीभावजनन असे म्हणतात. नंतर जीवन काय? गर्भात जिवंत ठेवणे, त्याचे पोषण किंवा वाढ करणे. नंतर रजाचे कर्म काय? शरीर शुद्ध शोधन करणे, शरीर शरीर शुद्धी, गर्भाशय शुद्धी झाल्यामुळे बीजाधान, यामुळे गर्भोत्पत्ती होते. नंतर आर्तवृद्धी काय? अंगमर्द, अतिप्रवृत्ती, दौर्गंध्य हे काय आर्तवृद्धीचे लक्षण. आर्तक्षय झाल्यावर काय होते? यथोचित कालदर्शनम किंवा योनिवेदना होते. ठीक आहे. ते झालं आपलं. दुसरं दुसरं बघितलं आपण काय? दुसरं दुसरं हे बघितलं आपण आपण दुसरा उपधातू बघितला रज. पहिला काय बघितला स्तन्य, दुसरा बघितला रज. ठीक आहे. नंतर तिसरा उपधातू आहे त्वचा. तिसरा उपधातू आहे त्वचा. त्वचा कशाचा उपधातू आहे? मांसाचा उपधातू आहे. शरीराच्या बाह्यभागी सर्व ठिकाणी व्यापून असणारे व सर्व शरीर धातूंना आवरण घाल आवरण घालणारे पातळ आच्छादन. पर्याय काय? त्वक, चर्म, कृती, व वल्क, अजिन. उत्पत्ती काय? त्रिधा परिणामाच्या वेळेस पोषक मांसावर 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 मांसाग्नीची मांसाग्नीची क्रिया होऊन स्थायी मांस बनते व याच प्रसंगी त्वचेची उपधातू स्वरूपात निर्मिती होते. शुक्रशोणितापासून गर्भ उत्पन्न होत असताना दुधावर साय जमा होते, त्याप्रमाणे अभिपच्यमान शुक्रशोणितापासून त्वचेची प्रथम उत्पत्ती होते. स्वरूप काय? स्पर्शनेंद्रियाचे अधिष्ठान म्हणून वायवीय पदार्थ. कर्म काय? आवरण काय? कर्ममध्ये इथे पहिलं आवरण. आवरण म्हणजे आच्छादन त्वचेचे श्रेष्ठ कर्म आहे. स्पर्श संवेदना म्हणजे काय? स्पर्शनेंद्रियाचे अधिष्ठान असल्याने स्पर्श नावाचे ज्ञानाचे कार्य. वर्ण काय ज्ञानाचं? तिसरं काय? वर्ण, उष्णता, अभ्यंग, परिषेक इत्यादी भ्राजक पित्ताचे कार्य हे अग्नीच्या माध्यमातूनच घडतात. नंतर इथे त्वकसार म्हणजे रससार, हे काय त्वचेची कर्म सांगते आपण. धारण म्हणजे काय? उदक तसे रक्तसदृश परम आवश्यक पदार्थामध्ये धारण करणे. रोपण संधान म्हणजे काय? वा घातानंतर पुन्हा रोपण करणे. ठीक आहे. ते कशाचे येतं? हे त्वचाचे आपल्याला कर्म आहे, त्वचाचे आपण कर्म बघितले. नंतर आपल्याला सुश्रुतोक्त त्वचा प्रकार सांगितले तर सुश्रुतोक्त त्वचा प्रकार. ठीक आहे. ते स्क्रीनच्या जे आपल्याला लेअर बघतो मॉडर्ननुसार तेच येतं, ते सुश्रुतनुसार येतं. त्याचे नावं काय? याचे नावं दिले येतं, स प्रत्येकाचे नावं दिले येतं. काय येतं? अवभासिनी, अवभासिनी वर्णन काय? अवभासन, चमक किंवा चमक हा गुण. नंतर जाडी काय? अठरा व्रीहिभाग. नंतर याचं अधिष्ठित व्याधी काय? सिद्म आणि पद्मकंटक हे त्याचा व्याधी येतं. नंतर नंतर दुसरं येते लोहिता. लोहिता काय? रक्तवर्णयुक्त युक्त स्तर, याचं काय? सोळा व्रीहिभाग. नंतर काय ते तिला तिलकालक तिलकालक नच्छ आणि व्यंग हे त्याच्या व्याधी येतात. नंतर नंतर तिसरं येतं ले तिसरं तिसरं हे त्वचा येते, तिसरं तिसरी लेअर येते नाही श्वेता, म मेदाचा अल्पस्तर धारण करणारी बारा व्रीहिभाग त्याची जाडी आहे. नंतर चर्मदल, अज अजगल्किका, गल्लिका आणि मशक हे त्याचे व्याधी येतं. नंतर येते ताम्रा. ताम्रा म्हणजे काय? रक्तधराशी साधर्म्य, आठ व्रीहिभाग याचं जाडी आहे आणि विविध किलास किंवा कुष्ठ या हे त्याचे व्याधी येतं. नंतर वेदनिका ज्या स्तरामुळे वेदना किंवा अन्य गोष्टींचे ज्ञान होते, याचं जाडी काय? पाच व्रीहिभाग. याची याच्याशी व्याधी कोणती तर कुष्ठ आणि विसर्प. नंतर रोहिणी. रोहिणी काय? पुनर्निर्माण, व्रण संधानाचे कार्य करते. याच्या जाडी काय? एक व्रीही, ग्रंथी, अपची, अर्बुद, श्लीपद हे काय त्याचे हे येतं व्याधी येतं. नंतर ते मांसधरा, अंतिम गंभीर स आणि अभ्यंतरतम स्तर माणसाला आवरण करणारे, याचे काय आहेत? याचं जाडी काय? दोन व्रीही, गलगंड, भगंदर, विद्रधी विद्रही, अर्श हे त्याचे काय तर व्याधी येतं. ते इम्पॉर्टंट आहे. हे चार्ट तुम्हाला पाठ असला पाहिजे. याच्यावर तुम्हाला एम सी क्यू पण विचारू शकतात आणि तुम्हाला सुश्रुत त्वचा प्रकार म्हणून तुम्हाला एक्सप्लेन करायचं काम पडू शकते एस सी क्यू म्हणून. ठीक आहे. तर इम्पॉर्टंट आहे. तर आता आता पण पहिल्यांदा काय बघितलं आपण? ओज धातू बघितला. ओज धातूबद्दल आपण सर्व टॉपिक बघितला. इझी आहे, जास्त काही अवघड नाही. मी फक्त रीड करत आहे, तुम्हाला फक्त समजून घ्यायचं आहे, वाचून घ्यायचं आहे, रीड करायचं आहे. तुम्ही रीड केल्याशिवाय होणार नाही. बाकी मी तुम्हाला कितीतरी सांगितलं बा असं राहते तसं राहते, पण जोपर्यंत तुम्ही वाचणार नाही, त्याला दोन चार खेप वाचणार ना. एकदा मी फक्त काय करते, नोट्स म्हणजे तुम्हाला समजून सांगते, म्हणजे तुम्हाला काय होते, एक कॉन्फिडन्स बिल्ड होते की नाही अरे आपला सिलेबस कंप्लीट झाला, आता आपल्याला करावं लागते. नाहीतर कसं होते, टॉपिक कंप्लीट झालं, नोट्स तुम्ही फर्स्ट डेपासून अवेलेबल केलेले आहेत, पण नोट्स वाचणं होत नाही ना आपल्याकडून. एकदा जर का लेक्चर जरी बघितलं तरी आपल्या ते डोळ्याखालून जाते, कानावर शब्द पडतात, तर ते आपल्याला आठवण्यात मदत होते. ठीक आहे. आता नेक्स्ट टाईम परत एकदा लेक्चर बघितलं की परत परत लेक्चर बघायचं काम नाही. जर का काही डाऊट आला नोट्स वाचताना तर लेक्चर बघू शकता, आणि जे डाऊट आलं ते टॉपिक बघू शकता. पण एकदा लेक्चर बघितलं ना की मग परत त्या टॉपिकसाठी लेक्चर नाही बघायचं, परत त्या टॉपिकसाठी काय बघायचं, फक्त नोट्स रिवाईज करायच्या, आणि तिच्यात काही अडचण आली मग लेक्चर बघायचं. ठीक आहे. आणि तरी काही सॉल्व नाही झालं तर मग मला तुम्ही डाऊट विचारू शकता. ठीक आहे. तर हे हे झालं आपलं, आपण ओज बघितला, नंतर उपधातू बघितला. आता आता आपण नेक्स्ट टॉपिक बघणार आहोत मल. ठीक आहे. आपल्याला मल माहिती आहे, तीन मल येतं, तीन मल येतं, कोणते? पुरुष, मूत्र आणि स्वेद. ठीक आहे. आता ते बघणार आहोत आपण. आपला नेक्स्ट टॉपिक काय? मल. मल मलमध्ये पहिला मल काय ते मूत्र, म्हणजे अन्नपचनात उत्पन्न होणाऱ्या द्रव्य मलाला काय म्हणतात? मूत्र असे म्हणतात. जे पर्याय नाव काय तर बस्तीमल, म्हणजे याचे उद्गम उद्गमस्थान सूचक, नंतर ते मेह मूत्र सिंचन होऊन उत्सर्जित होणारा. न नृजलम, नृजलम म्हणजे काय? स्वरूप सूचक किंवा जलसदृश. प्रस्राव स्रव म्हणजे काय? क्रियासूचक. याची निरुक्ती काय? किट्टम अन्नस्य विमूत्र म्हणजे काय? आहार किट्टापासून मूत्राची निर्मिती होते. आहार किट्टापासून काय होते? मूत्राची निर्मिती होते. म्हणजे स्थान काय? वृक्क, मविज्ञा, मविज्ञा मविज्ञा मूत्राशय, मूत्रप्रसेक, दुसरं पक्वाशय, पुष पुरुषधरा कला, मूत्रव स्रोतस, बहिर्मुख स्रोतस, दश प्राणायतनापैकी प्राणायतनांपैकी एक, नंतर उदराश्रित मर्म, हे काय त्याचे सर्व स्थान येतं. याचं स्वरूप काय? जल व अग्नी प्राधान्य राहते. हे प्रमाण काय राहते? चार अंजली राहते. पंचभौतिक गुणमध्ये काय राहते? स्पर्श, रूप, रस, गंध. स्पर्श काय तर किंचित उष्ण, रूप काय ईषत् पित्त, रस काय लवण व कटू, गंध काय विशिष्ट गंध. नंतर मूत्राचे अन्य गुण काय तर लघु, तीक्ष्ण, उष्ण व वृक्ष, हे त्याचे गुण येतं. ठीक आहे. हे काय तर पंचभौतिक गुण येतं, हे काय तर अन्य गुण येतं. नंतर याचे त्रिधा परिणमन काय ते आहार किट्टापासून मूत्राची निर्मिती, पक्वाशयस्थ पुरुषधरा कला आहार किट्टाचे पुरुष व मूत्र असे पृथक्करण करते. मूत्र म्हणजे काय होते? आहार किट्टातून पृथक झालेले द्रव्य प्लस शरीरस्थ क्लेद हे मिळून काय म्हणते? मूत्र म्हणते. तुम्हाला लक्षात पाहिजे. ठीक आहे. नंतर नंतर नेक्स्ट टॉपिक बघणार आहोत आपण. नेक्स्ट टॉपिक काय आहे? मूत्रनिर्मितीची प्रक्रिया कशी आहे, मूत्रनिर्मिती कशी होते. मूत्रनिर्माण प्रक्रिया पक्वाशयात सुरू होते. कुठं सुरू होते? पक्वाशयात. एम सी क्यूसाठी इम्पॉर्टंट. अनेक नद्या ज्याप्रमाणे सागरास मिळतात त्याप्रमाणे मूत्र व नाड्या पक्वाशयातून मूत्राचे पोषक अंश वाहून घेतात आणि अखेरीस बस्तीचे तर्पण करतात. रात्रंदिवस मूत्रवही नाड्या निस निस्यंदन प्रक्रियेद्वारे बस्ती बस्तीपूर्णाचे कार्य करतात.
ठीक आहे. नंतर ज्याप्रमाणे गळ्यापर्यंत पाणी भरलेल्या नव्या माठामध्ये सूक्ष्म छिद्राद्वारे पाणी पाझरते व व पाणी घट्टाच्या घटाच्या आतमध्ये येते, त्याचप्रमाणे निस्यंदन प्रक्रिया चालू राह असते. ठीक आहे. ही एक आहे मूत्र प्रक्रिया, मूत्र म्हणजे काय मूत्रनिर्मिती प्रक्रिया. नंतर ते मूत्रनिष्क्रमण म्हणजे यु युरिनेशन किंवा मिक्च्युरेशन कसं होते, तर अपान वायूचे निर्माण केलेले हा वेग आपणास व्यान व प्राण वायूच्या जोरावर काही काळ थोपवून धरता येतो. नंतर मूत्राशय मूत्राने भरला आहे ही संवेदना प्रथम प्राणाला मिळते. ही प्रथम कशाला मिळते? प्राणाला मिळते व बस्तीद्वारे अपाना अपानामुळे काय होते? क्वाथ होते. ठीक आहे, दोन मिनटं. ठीक आहे. नंतर येते मूत्राशयाचे कार्य. मूत्राशयाचे कार्य काय, तर मूत्रस्य क्लेदवाहन. मूत्राचे क्लेदवाहन हे प्रमुख कार्य आहे. शरीरातील गरजेपेक्षा अधिक अधिकचे पाणी बाहेर टाकणे हे प्रमुख कार्य आहे. अन्नातील पक्व मलिन घटक व धातूंचे मलही मूत्राद्वारे उत्सर्जित केले जाते केले जातात. धातूंचे मल पाण्यात विद्रावित झाल्यानंतर तयार झालेले जे विद्रावण म्हणजे काय होते? क्लेद होते. मनुष्याचे मूत्र विना विषनाशक आहे. ठीक आहे, हे काय विषनाशक आहे. नंतर येते मूत्रवृद्धी. हे श्लोक हे पाठ करू शकता. तर कृते अपि याचं काय, याचं म्हणणं काय ते बस्ती निसोद मूत्रम तू बस्ती निसोद निस्तोदम कृते अपि अकृत संज्ञम. इझी करू शकता तुम्ही पाठ. बस्ती निसोद निस्तोद म्हणजे काय? बस्ती प्रदेशी वेदना. कृते अपि अकृत संज्ञा म्हणजे काय? मूत्र विसर्जन करूनही न गेल्याप्रमाणे वाटते. नंतर येते मूत्रक्षय. नंतर येते मूत्रक्षय. मूत्रक्षय मृ मूत्रे अल्प मूत्रे अल्पम मूत्र येत कृच्छात विवर्णम स अप्र अस्र अस्प्रमेव च अस्प्रमेव च. अल्पमूत्र काय? मूत्राचे प्रमाण कमी होणे. मूत्रकृश सकष्ट मूत्र मूत्र प्रवृत्ती करताना आपल्याला त्रास होणे. विवर्ण स अस्त्रमेव म्हणजे काय? मूत्राचा रंग बदलतो, लाल रंगाची मूत्र प्रवृत्ती, हे काय मूत्रक्षयाचे लक्षण येतं. नंतर दुसरा मल आहे पुरुष. पुरुष काय? आहार रसातून उत्पन्न होणारा कीटमल, किट्टमल स्थूल पचनाच्या शेवटी उत्पन्न होणारा. निरुक्ती काय? किट्टम अन्नस्य विटमूत्रम म्हणजे अन्नपचनातून उत्पन्न होणारा स्थूल मल म्हणजे काय? पुरुष होय. पर्याय नाव काय? शकृत, अवस्कर आणि वर्चस्वीट. नंतर पंचभौतिक स्वरूप काय? अग्नि व मा वा वायू महाभूत प्रधान. रूप म्हणजे काय? प्राकृत वर्ण पित्त. रस काय? अनुमानाप्रमाणे कटू, अनुमानाद्वारे प्र कटू. गंध काय? अल्पगंध, सम्यक पाक लक्षण. नंतर इथे गुण ल अन्य गुण काय? तर लघु अपसुतरती म्हणजे पाण्यावर तरंगतो. नंतर हे प्रमाण काय? सात अंजली. स्थान काय? पुरुषधरा कला. उंडुकापासून गुदापर्यंतच्या संपूर्ण पक्वाशयाच्या आतील भागास पुरुषधरा कला असे म्हणतात. पुरुष व स्रोतस काय? पक्वाशय या ठिकाणी पुरुष उत्पत्ती होते. गुद म्हणजे संचय, उत्तर गुदमध्ये होते. उत्सर्जन कुठून होते? अधर गुदमधून होते. ठीक आहे. परिणाम काय? पुरुष व स्रोतस पुरुषधरा कला यांच्यामधून यांच्या माध्यमातून पुरुष निर्मिती व उत्सर्जनाची प्रक्रिया होते. पाचक पित्तामुळे अन्नपचन पूर्ण होते. सार किट्ट विभाजन समान वायूच्या प्रेरणेने होते. ठीक आहे. हे झालं परिणमन. कशाचं?
नंतर पुरुष कार्य, दोष धातू मलमूलम ही शरीरम, इम्पॉर्टंट आहे, ही आपल्याला पाठ करायची. दोष धातूप्रमाणे मल देखील झाडाच्या मुळाप्रमाणे व शरीराच्या उत्पत्ती, स्थिती, लय या गोष्टींना जबाबदार असतात. अवष्टंबम पुरुषस्य म्हणजे काय? पुरुषाचे श्रेष्ठ कार्य म्हणजे अवष्टंबन, शरीराला आधार देणे. पुरुष हा मल काही मर्यादित काळापर्यंत पक्वाशयात राहतो राहणे आवश्यक आहे. याचे उत्सर्जन अतिजलद काळात किंवा प्रमाणात झाले तर रसादी धातूंमध्ये क्षोभ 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 निर्माण होऊन त्याची ही झीज चटकन होते. वायूचे नि गती नियंत्रण वायूचे गती नियंत्रण व अग्नीचे प्राकृत पचन ही कार्य पुरुषाच्या प्राकृत असण्यावरच अवलंबून असतात. म्हणजे पुरुषवृद्धी, पुरुषवृद्धी काय? कुक्षी आध्मानम आटोपम गौरवम वेदना शकृत म्हणजे काय? पोट फुगणे, पोटात गुडगुड आवाज येणे, स्थानिक व सा सार्वदेहिक स्वरूपात जडपणा व व वेदना ही लक्षणे कशात दिसतात? पुरुषवृद्धीमध्ये दिसतात. तर पुरुष पुरुषक्षय, पुरुषे वायू वायुतंत्राणी सशब्द वेष्टयन्वीय कुक्ष भ्रमती ती या यात्युर्ध्व व दृष्पाव द्रुत्पार्श्वे पीडयन भृशम म्हणजे काय? धातू क्षयजन्य वातप्रकोप होऊन वायू संचरण वेदना होतात. मलाची वृद्धी एखाद्या वेळेस शरीरात चालू शकेल, मात्र मलाचा क्षय देहाला अधिक पीडाकर असतो होतो. तर स्वेद, स्वेद काय? मेद धातूचा मल, त्वचेमधील रोमकूपावाटे बाहेर पडणारा पाण्यासारखा जो द्रवरूप मल होय त्याला काय म्हणतात? पाण्यासारखा द्रवरूप मल म्हणजे काय असते? स्वेद राहते. निरुक्ती काय? स्विद्यते अनेन इति स्वेद. शेकणे, तापविणे, शिजवणे, उकडणे, वाफारणे या अर्थाचा द्योतक काय म्हणजे काय? स्वेद आहे. पर्याय नाव काय? स्वेद, घर्म किंवा निगा निदाग. नंतर याचे स्वरूप काय? जल व अग्नी महाभूत प्रधान येते. गुण काय? द्रव्य, स्निग्ध व उष्ण, विसर्गंधी. स्थान काय? स्वेदाचे मुख्य स्थान, स्वेदाचे मुख्य स्थान, उत्पत्ती, परिणामन, वहन, उत्सर्जन हा प्रमुख घटना स्वेद व स्रोतसामध्ये घडून येतात. त्वचेमधील सूक्ष्म छिद्रे व मेद ही स्वेद व स्रोतसाची मूलस्थाने आहेत. न परिणामन काय? त्याच्या परिणामांच्या वेळेस पोषक मेदा मेदापासून स्थायी मेदाची व त्याच वेळेस मल या स्वरूपात स्वेदाची उत्पत्ती होते. तर स्वेदाची कार्य काय? शरीरातील जलाचे म्हणजेच ओलाव्याचे प्रमाण संतुलित राखणे. स्वेदस्य क्लेदवृद्धी म्हणजे काय? शरीरस्थ जलाचे नियोजन करण्याचे कार्य कोणाचे? स्वेद व स्रोतस करीत असतात. नंतर शरीरातील जलाचे तसेच उष्ण उष्णता नियंत्रणाचे काम स्वेदामुळे होते. त्वचेचे आरोग्य राखणे. केशविद्रुती म्हणजे काय? विद्रुती, स्वेदाच्या अभावाने त्वचेला कोरडेपणा व रुक्षता येऊन वातवृद्धी होते, त्वचा फुटीर होते. त्वचेवरील केश म्हणजेच रोम यांना बल देऊन सुस्थितीत राखण्याचे काम कोण करतो? स्वेद करतो. तर स्वेदवृत्तीचे काय लक्षण आहे? स्वेदो अति स्वेदतो स्वेदो गर्द दौर्गंधम दौर्गंधन्य कंडुह म्हणजे काय? स्वेदवृद्धीमध्ये घाम फार येतो. पुरेशी स्वच्छता न घेतल्यास अंगाला दुर्गंधी व घाम सुटतो. व नंतर स्वेदक्षयाचे लक्षण काय? तर स्वेद स्वेदेरो मुच्यती ही शब्दरोमता स्फुटनम त्वचा म्हणजे काय ते? या अवस्थेत शरीरात घाम येत नाही, कातडी कोरडी पडते, त्वचेला स्फुटिरता येते. यामुळे त्वचेवरील केश गळतात, केश ताठर होतात, त्वचेला स्पर्श समजत नाही. हे झाले स्वेदक्षयाचे लक्षणे. तर आता आपण ओज धातू नंतर आपण बघितले नंतर आपण बघितले हे उपधातू. उपधातूमध्ये आपण बघितलं स्तन्य, रज आणि त्वचा, स्तन्य, रज आणि त्वचा. नंतर आपण बघितलं आपण मल. मलमध्ये काय बघितलं? पुरुष, मूत्र आणि स्वेद. ठीक आहे. तर हे सर्व टॉपिक इम्पॉर्टंट येतं, छोटे छोटे टॉपिक येतं, महत्त्वाचे टॉपिक येतं, याच्यावर वेटेज इझी टॉपिक येतं. तुम्ही रीड केले, दोन तीन वेळा रीड केले, तुम्ही आरामात लिहू शकता. जास्त काही हार्ड नाही, जास्त डोकं लावायचं काम नाही. जसं आहे तसं तुम्ही फक्त समजून घ्यायचा प्रयत्न करा आणि रीड करा, रीडिंग वाढवा आता. ठीक आहे. आता नाही का गोष्टी नाही का पाठ करायच्या हिशोबाने वाचणं चालू करा. ठीक आहे. असं नाही की बा नुसतं रीड केलं, दोन तीन वेळा रीड करणार, लिहून बघा. ठीक आहे. यानं काय होईल, तुमचं कॉन्फिडन्स बिल्ड होईल. ठीक आहे. आणि जमलं तर तुम्ही नाही का प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन दिले तर मी ते प्रि प्रिव्हियस इयरचे पेपर म्हणून मी तुम्हाला ग्रुपवर पण अपलोड केलेले आहेत आणि याच्यावर पण नोट्समध्ये पण अपले अपडेट अपडेट केलेले आहेत. आता एक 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 नोट्स येतच येतात. तर तर कारण की नाही का ज्या टॉपिकच्या नोट्स बाकी होत्या त्या टॉपिकच्या नोट्स अपलोड करणं चालू येतं, बनवणं पण चालू आहे, अपलोड पण करणं चालू आहे, लेक्चर्स पण होत येतं. तर मी माझ्याकडून काही कमी करत नाही, फक्त तुम्ही तुमचा अभ्यास व्यवस्थित करा. काही प्रॉब्लेम आला तर मला विचारा, मी प्रत्येकाचे आन्सर देतो. तुम्ही फक्त मला क्वेश्चन विचारा, मला तुम्ही क्वेश्चन विचारणार तर मला काही समजणार नाही. ठीक आहे. तर तुम्ही तुमचं काय अभ्यासाचं, तुम्हाला अभ्यासा रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल, कोणता जरी प्रॉब्लेम असेल, काही समजण्यात प्रॉब्लेम असेल, तुम्हाला काही स्पीड जास्त वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर सजेशन सांगा ना, तुम्ही सांगा तसे मला. ठीक आहे. काही प्रॉब्लेम असतील, काही नोट्समध्ये प्रॉब्लेम येत असेल, तुम्हाला काही समजत नसेल कोणता टॉपिक, किंवा जे प्रिव्हियस इयरमधले म्हणजे जे प्रिव्हियस लेक्चर झाले त्याच्यात काही डाऊट असेल. आता भरपूर टॉपिक आपले कवर झाले तर तर त्याच्यातला त्याच्यात काही डाऊट आहे का, त्याच्यात काही कॉन्फिडन्स येत नाही का? आता जे टॉपिक खतम झाला त्याच्यावरचे क्वेश्चन तर जमायला पाहिजेत ना. तर तुम्ही संहिताचे पेपर सॉल्व करून बघायला पाहिजे. पहिला पेपर आहे संहिताचा, इम्पॉर्टंट पेपर आहे. तर संहिता त्यांचे जे प्रिव्हियस इयरचे पेपर येतं ते क्वेश्चन मी इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगत येतं, ते लेक्चर परत एकदा बघा, त्याच्यानुसार आपलं प्रिपरेशन चालू आहे का नाही चेक करा. तुम्हाला क्वेश्चन लिहिता येतात का, आन्सर लिहिता येतात का, हे बघा, ट्राय करा. नसेल येत तुम्हाला सांगा, प्रॉब्लेम सांगा काय येतं. ठीक आहे ना. तर आपण आता नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू. ठीक आहे.